या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या कारकिर्दीला दोन वर्ष पूर्ण झाली. सोलापूरकरांचा प्रतिसाद आणि पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांचं सहकार्य यामुळे आपल्याला चांगले निर्णय इथं घेता आले, अशी भावना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी व्यक्त केली. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या सोलापुरातील कारकिर्दीस नुकतीच दोन वर्ष पूर्ण झाली. या पार्श्वभूमीवर the news plus चॅनलनं त्यांच्याशी संवाद साधत आजवरच्या कार्यकाळाबद्दल अभिनंदन करत शुभेच्छा प्रकट केल्या. प्रतिक्रिया व्यक्त करताना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी तमाम सोलापूरकरांचे आभार मानले. शांतता सुव्यवस्था राखण्यात सर्वांचं योगदान आहे. उत्सवप्रिय अशा सोलापूर शहरात राष्ट्रीय एकात्मता पाहावयास मिळते असं सांगत त्यांनी आगामी ध्येय धोरण वाटचालींची माहिती दिली.
सोलापूर शहरात रुजू होऊन आतापर्यंत खूप समाधानकारक वाटत आहे आम्हाला वैयक्तिक आणि प्रोफेशनली जे माझ्या जबाबदारी आहे CP म्हणून ते आम्हाला करावं लागेल आणि प्रामाणिकपणे ते करण्याचा प्रयत्न करतो. आणि जे काही आमचे इनिशिएटिव्ज आहेत त्यात माझ्या सर्व सहकारी अधिकारी, अंमलदार आणि सर्व सोलापूरकरांनी जे सहकार्य केलेले आहे त्याबद्दल सर्वांना आभारी आहे.
जी कन्सेप्ट तुम्ही सुरुवातीपासून ठेवली होती की शांतताप्रिय सोलापूर शहर असावं, याला मिळालेला प्रतिसाद कशा पद्धतीचा मिळाला?
ते अतिशय चांगल्या पद्धतीने मला सर्व सोलापूरकर सोलापूरच्या जनतेने खूप सकारात्मक प्रतिसाद दिलेले आहेत आणि भविष्यात पण अशाच सहकार्य लाभेल अशा आमच्या अपेक्षा आहे.
आणि सर, मुळामध्ये आता हे जे सण उत्सव होतात ते प्रत्येक वेळेला तुमचं सांगणं काय असतं? मुळामध्ये आपण म्हणतो की कायदा सुव्यवस्था अबाधित राहिलीच पाहिजे, पण याचबरोबर सण उत्सव उत्साहामध्ये साजरे करत असताना लोकांना संदेश कशा पद्धतीचा असतो?
यात सुरुवातीपासून माझ्या भूमिका एवढाच आहे, सण उत्सव जे आहे ते आपलं संस्कृती असो किंवा एक जल्लोषाने साजरा करण्याची एक संधी आहे. हे रिक्रिएशन, कल्चर दोन्ही महत्वाचे आहेत, दोन्हीबद्दल दुमत नाही आहे. पण आम्ही साजरा करताना इतरांना त्रास नाही व्हायला पाहिजे, हे महत्वाचे आहे. सर्व मिळून साजरा करत असेल तर त्यापेक्षा एक बेटर सिम्पटम एक चांगल्या सोसायटीच्या नाही आहे. आमच्या सण उत्सव साजरी करताना इतरांना त्रास होईल होत म्हणजे ते कुठेतरी चुकीचं आहे. तशा इतरांना त्रास न देता आपला आपला सण उत्सव जल्लोषाने चांगल्या रीतीने साजरा करावे एवढं माझं विनंती.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी कायदा सुव्यवस्थेस सदैव प्राधान्य देत गुन्हेगारी क्षेत्रावर मोठा वचक बसवला आहे.